आणि बाल हत्येचं हे पाप झालेलं आहे. आता हे पापाचं मोचन कुठं होणार? याचं संकट काय करावं लागेल? एक कर, या पापातून जर मुक्त व्हायचं असेल तर या मृत्यू लोकामध्ये मी बारा ठिकाणी राहतो आणि तुला पाचवा अवतार म्हणून मी भैरवनाथाला तुला जन्म दिलेला आहे. या मृत्यू लोकामध्ये तुला तीर्थयात्रा करावी लागेल. विठाला विठाला आता ही तीर्थयात्रा करत असताना मला या मुंडक्याचं ओझं झालेलं आहे आणि माझ्या पाठीमागे विवशी ही तू पाठवून दिलेली आहेस. महादेवानं चांडाळ हाडळ याच्या योनी आहेत, भूतपिशाच्याच्या योनी, त्याच्यापैकी एक योनी हाडळ म्हणून योनी भैरवनाथाच्या पाठीमागे पाठवून दिलेली आहे. भैरवनाथ पुढे हातामध्ये त्या ब्रह्मदेवाचं शिर आणि पाठीमागे ती हडळ, असा प्रवास भैरवनाथांचा चालू झालेला आहे. विठाला विठाला. प्रवास होता होता एक दिवस भैरवनाथ भगवान आपल्या वडिलांच्या स्वप्नामध्ये गेले आणि स्वप्नामध्ये गेल्यानंतर विचारला प्रश्न, देवादिदेव महादेवा, हे न घडणार पाप माझ्या हातून घडलेलं आहे, तुम्ही मला अवताराला घातलेलं आहे, पण या झालेल्या बाळ हत्येचं जे दुःख आहे, जे संकट आहे, जे प्रायश्चित आहे, ते कोणत्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर कमी होईल, कृपा करून मला सांगा. विठाला विठाला.